येते आहे. शीतल तेजवानीला अखेर अटक झालेली आहे. कोंढवा जमीन घोटाळा प्रकरणी मोठी कारवाई समोर येते आहे. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणामध्ये शीतल तेजवानी ही आरोपी आहे आणि तिला आता अटक झाल्याची माहिती पुढे येते आहे. शीतल तेजवानी हिला अखेर अटक झालेली आहे. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी ही कारवाई झाली आहे. मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये आरोपी असलेल्या शीतल तेजवानी हिला अटक करण्यात आलेली आहे. पार्थ पवार यांच्याशी संबंधित जमीन घोटाळा प्रकरणामध्ये शीतल तेजवानी ही सुद्धा आरोपी आहे आणि या प्रकरणामध्ये आता शीतल तेजवानी हिला अटक करण्यात आलेली आहे. आणि याच विषयीचे अधिक अपडेट्स देतात प्रतिनिधी ज्ञानेश्वर सौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. पुन्हा एकदा संपर्क प्रस्थापित करण्याचा आपण प्रयत्न करूया. या क्षणाची मोठी घडामोड, पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणामध्ये आरोपी असलेल्या शीतल तेजवानी हिला अखेर अटक झालेली आहे. अनेक दिवस चौकशी झाल्यानंतर अखेर शीतल तेजवानी हिला अटक करण्यात आलेली आहे. शीतल तेजवानी ही पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणामधल्या मुंढवा इथल्या जमीन घोटाळा प्रकरणामध्ये आरोपी होती आणि अखेर तिला अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंतची ही मोठी कारवाई. मुंढवा जमीन खरेदी प्रकरणामध्ये शीतल तेजवानी हिला अटक झालेली आहे. पार्थ पवार यांच्याशी संबंधित या जमीन घोटाळा प्रकरणामध्ये ही मोठी कारवाई. थेट जाऊयात, ज्ञानेश्वर आपल्याला अधिक सांगतात. ज्ञानेश्वर,
मुंढवा जमीन व्यवहार जो झाला त्या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं कुलमुखत्यार पत्र हे शीतल तेजवानीकडे होतं. तिची यापूर्वी EOW न चौकशी देखील 2 वेळा केलेली होती आणि आता EOW कडूनच पुणे पोलिसांकडूनच शीतल तेजवानीला अटक करण्यात आल्याची माहिती मिळते. अगदी काही वेळापूर्वी ही माहिती समोर आलेली आहे. शीतल तेजवानी हिने पार्थ पवार यांच्या कंपनीसोबत या सगळ्या जमिनीचा व्यवहार केलेला होता आणि याच सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं तिची पुणे पोलिसांकडून जी 2 वेळा चौकशी करण्यात आली त्यात जे काही लीड्स पोलिसांना मिळाले होते यात तिच्यावरती दोषारोप ठेवण्यात आलेला आहे. तिला या सगळ्या प्रकरणात आरोपी ठरवण्यात आलेला आहे आणि तिला पुणे पोलिसांकडून अटक करण्यात आल्याची माहिती अधिकृत पोलिसांकडून मिळालेली आहे. आपण जर बघितलं असेल तर या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं सुरुवातीपासून ती चर्चेच्या केंद्रस्थानी होती. पार्थ पवार यांची जी अमेडिया कंपनी आहे या कंपनीला शीतल तेजवानीनं जमीन जी आहे ती नावे करून दिलेली होती. या सगळ्या प्रकरणात
बरोबर, आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये मोठी कारवाई म्हणून याकडे पाहावं लागेल. ज्ञानेश्वर, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.